धन्यवाद. या ठिकाणी स्तवन आणि गान या ठिकाणी झालेलं आहे आणि शक्तितुराची एक नटखट बाजू अर्थातच गवळण या ठिकाणी सादर करत आहे. आणि सादर करण्यापूर्वी गवळणीचा बुवांना असा विषय मी देत आहे की आजच्या गवळणीत कान्हा हा माझा नेहमीप्रमाणे लहानच आहे आणि कान्हाच्या नटखट खोड्या हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. कधी कान्हा चेंडू फळी खेळत आहे, कधी कान्हा गोट्या खेळत आहे. हा तर हा विषय या ठिकाणी सादर करत आहे. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे बुवांना चिमटा काढणे हे माझं काम आहे आणि ते या ठिकाणी मी करत आहे. आपल्या सर्वांना नक्कीच आवडेल. बुवांनी फक्त उत्तर द्यायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी बुवांना मी काय म्हणत आहे, हा पूर्वीचा कान्हा आणि आताचा कान्हा याच्यामध्ये नेमकं काय घडलंय हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. लक्ष असू द्या. तेरे नाम येतं मला पण थोडं थोडं येतं, पण पहिलीच आपली भेट आहे आणि खास रायगडवरून या ठिकाणी ते वाजवायला आले. एकदा जोरदार टाळ्या वाजवा माझ्या संगीतकारासाठी. आविष्कार सुतारे त्याचं नाव आहे. ही आमची गावदेवी तुला उदंड आयुष्य देईल. असंच नम्रता, ज्याने शक्तितुरात नम्रता ठेवली तो माझ्यासारखा एकदम खाऊन पिऊन मस्त आहे. मी दिसायला काळा पण माझ्या चेहऱ्यावर रंग बघ कसा आहे, प्रसन्नता आहे. शक्तितुरात नम्रता ठेवायची आहे. ही रंगदेवता त्याला नक्कीच पुढे घेऊन जाणार. आणि जे हवेत आहेत हवेत ते अशा हवेतच आहेत. हा म्हणून काय म्हणत आहे बघा की पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी, या ठिकाणी तुम्ही सगळे गवळणीसाठी मला माहिती आहे थांबलेले आहात, म्हणून काय म्हणायचं आहे की दादा, पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी, पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन, पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन हातात बियरची बाटली. नुसता लाल होणार आहे बुवा, मला माहिती आहे, मला काय फरक नाही पडत, जेवढा लाल व्हायचा तेवढा लाल होतो. म्हणून की बघा, पूर्वीच्या कानाच्या हातात होती ती मधुर बासरी, पण हल्लीच्या कानाच्या गळ्यात माळ अन हातात बियरची बाटली. की पूर्वीच्या कानाला ती रूपवान राधिका ही जणू प्रेमिका वाटली. ताई बरोबर आहे की नाही? हा, गुलाबी साडी अन लाली लाल लाल. हा, म्हणून की पूर्वीच्या कानाला ती रूपवान राधिका ही त्याची प्रेमिका वाटली, पण हल्लीच्या या लग्न झालेल्या कानाला सांगा, या कानाला सांगा दोन पोरांची आईस कशी काय पटली. बुवा मला वर्षानं भेटले, दोन हजार बावीस ला बोलले होते मी हाय म्हणून तू आहेस, बोलले होते ना, म्हणून दोन हजार तेवीस ला म्हटलं आपण आराम करूया. की नंदाचा हरी हा लबाड भारी, की दया दुधाची नेहमी हा करी तो चोरी, आड वाटेला उभा राहून हरी नुसता छेडी तो पोरी, आणि कशी जिरवते बघा या हरीची आज मी, याची जिरवते आज मस्ती मी सारी. आणि म्हणून अरे माझा गवळी दादा चालला गावदेवीच्या उत्सवाला. या ठिकाणी एका बाजूला हे सगळे सवंगडी गोट्या खेळत आहेत, इथे फक्त पेंदे नाही आहे. तेव्हा त्या गवळणी एका बाजूने जात आहेत आणि त्या गवळणी एकमेकींना काय म्हणत आहे, लक्ष असू द्या.
अरे दारी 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 रा रा रा. म्हणून या ठिकाणी त्या गवळणी काय म्हणतात एकमेकींना, पोरीनो तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. छोटी छोटी पोरं आहेत, सगळी सवंगडी आहेत, त्या गवळणी यांना सगळ्या वैतागलेल्या आहेत आणि म्हणून हे शब्द या ठिकाणी वापरत आहे बुवा. लिहून घ्या झिमन बुवा, कारण आम्ही बोलतो एक आणि झिमन बुवांना ऐकायला एक जातात. म्हणून पोरींनो तुम्ही जरा सावध राहा, आता फक्त ही उन्हाळ टोळी पहा. कळ काढायची सवय यांना हाय मोठी. ती एक गवळण म्हणत आहे, अग कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी. या या लबाड या लांडग्या, काय म्हणतोय झिमन बुवा, अरे कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी. या या लबाड या लंगड्या कानाची. बुवा तिथे पेंढे नाही आहे, तिथे वाकड्या आहे, सुदामा आहे, काना आहे, म्हणून ती राधा काय म्हणते, अरे कळ काढायची यांना सवय हाय लई मोठी. या या लबाड या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. या या लबाड लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. आहा पोरीनं तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. पोरीनं तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. कळ काढायची सवय यांना मोठी. या या लबाड लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. शाबास. माठ असताय जिंक्यावरी, केली त्याचीच येऊन चोरी. शाबास. आठ असताय चिंत्यावरी, केली त्याचीच येऊन चोरी. त्यांचा पोरग्या हा गिरधारी, सगळी त्याचीच युक्ती सारी. तोंडाला तोंड याच्या देऊ नका, याच काय मनावर घेऊ नका. तोंडाला तोंड याच्या देऊ नका, याच काय मनावर घेऊ नका. इकड तिकडच्या ऐकू नका याच्या गोष्टी. या या लबाड्या लंगड्या, या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. नाही प्रेमानं ऐक नाही पोर, धरून चेचाही आल्याय समोर. नुसता जीवाला लावलाय घोर, शिकू धडा हा बनून कठोर. बसे ही यांची चिडवायची, टोळी ही गरगरा फिरवायची. बसे ही यांची चिडवायची, टोळी ही गरगरा फिरवायची. घेऊया झिमनच्या कानाची आज कसोटी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी. आहा पोरीनो तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. पोरीनो तुम्ही जरा सावध राहा, फक्त ही उन्हाळ टोळी पहा. कळ काढायची सवय यांना हाय मोठी. या या लबाड्या लंगड्या कानाची आज ठेचून टाकूया गोटी.
या या लबाड्या लंगड्या कानाची हो आज ठेचून टाकूया गोटी. मी बुवा आठव्या अवतारातल्या त्या कानाची गोटी बोलतोय. जर तुम्ही काहीतरी बोलाल की माझी गोटी, तर लक्षात ठेवा बुवा. हा, मग मी तुमच्या गोटीवर पण धावीन बुवा, लक्षात ठेवा. हा, कोपरगावचे शाखा प्रमुख सन्माननीय अनिल बळीराम म्हात्रे साहेब यांच्याकडून एक हजार रुपयाचा पारितोषिक कार्यक्रमासाठी आले. मी त्यांना मानाचा मुजरा करतो.